अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू. जुनी पेन्शन व शिक्षकांच्या विविध प्रलंबित समस्या सोडवण्याबाबत मुख्यमंत्री यांना निवेदन. लाखो कर्मचाऱ्यांची मागणी आहे, जुनी पेन्शन लवकरच लागू करा आणि शासन निर्णय काढा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत जुनी पेन्शनविषयी लवकरच शासन निर्णय काढा. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. सन दोन हजार पाच नंतरच्या सर्व कर्मचाऱ्यांना सन एकोणीसशे ब्याऐंशी प्रमाणाची जुनी पेन्शन योजना जशीची तशी लागू करण्यात यावी. यामध्येच कर्मचारी आणि शासनाचे हित आहे. D C P S, N P S व जी पी एफ यापेक्षा कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी व शासनाच्या आर्थिक बजेटसाठी एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना हीच देणे गरजेचे आहे. ह्याबद्दल अनेक चर्चा व अभ्यास झालेला आहे. तरी ती समस्या लवकरात लवकर सोडून सर्वांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि ती धमक फक्त माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये असल्याचे नमूद करण्यात आले आहे. यासोबतची शिक्षकांच्या विविध मागण्याबाबत विविध समस्यांचे निराकरण करण्याबाबत निवेदन देण्यात आलेले आहे. सर्व विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना प्रचलित नियमाप्रमाणे पत्र काढून पुढील टप्पा लागू करण्यात यावे असा महत्त्वाचा निर्णय लवकर घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. तसेच संच मान्यता दुरुस्ती करून पंधरा मार्चच्या पत्राबाबत विचार करावा असे नमूद करण्यात आले आहे. तसेच शाळांना वीज दर हे क कमर्शियल करू नयेत असे नमूद करण्यात आले आहे. तसेच आश्रम शाळांची वेळा पूर्ववत करावी, अपंग समावेशित शिक्षकांना सेवेत कायम करावेत, तसेच अघोषित शाळांना घोषित करून अनुदान द्यावेत. तसेच नाशिक जिल्हा निवेदन पथकास पूर्ण निधी देऊन प्रलंबित बिले मार्गी ला निघावेत असे शिक्षक भरतीचे अधिकार संस्थांना देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. ऑफलाईन संच मान्यता गृहीत धरण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच वारंवार एकाच विषयावर निनावी नावाने माहिती अधिकार अर्ज करून व्यक्तिबद्दल निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना ना शाखा नाशिक यांच्यामार्फत माननीय एकनाथ शिंदे यांनी सादर करण्यात आलेले निवेदन पत्र पुढ पुढीलप्रमाणे पाहूया पाहू शकता पाहूया. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना शाखा नाशिक मार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलेले आहे. महत्त्वाचा लाखो कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी आणि लवकरच शासन निर्णय काढावा ही महत्त्वाची मागणी आहे. एकूण मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनात अकरा मागण्या आहेत. त्या पूर्ण मागण्या पूर्ण करण्यात सर्वांना आशा आहे. जुनी पेन्शन लागू करण्याची सर्व धमक माननीय मुख्यमंत्री यांच्यामध्येच आहे, अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण वाक्य या ठिकाणी कर्मचाऱ्यांमार्फत लवकरच सगळ्या मागण्या पूर्ण होतील ही आशा आहे.